घ्यायचे. तर हे पहा, असे एक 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 टाकून घ्यायचे. आणि आता मस्त एक वेळ याला फिरून घेऊ, जास्त नाही फिरवायचं नाही तर तर चला मंडळी, आयुषच्या पप्पानं मस्त मासे आणले याच्यात नाही दिसत असतील. आयुषचे पप्पा मच्छी धुवासाठी पाणी घेऊन राहिले. घ्या पटकन. आशूचे पप्पा गेलते भांडे आणण्यासाठी मासे धुयासाठी, पण तिकडे म्हसाळ्या आल्या, म्हशी आल्या, म्हणून ते गेट लावायसाठी गेले. गेट लावून घेतले त्यानं आता. हे घ्या, असतात मस्त. आता आयुषचे पप्पा मासुई, कोणती मासुई आहे? मस्त आहे, गावरान नदीची मासुई आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त खिपलायची आणि हे चवदार लागते बरं. जे नदीची मासुई असते ना ते एकदम मस्त लागते खायसाठी. असे खिपलं काढू राहिले मासुईचे ते. नदीच्या मासे आणले. हे पहा, मी पाहू राहिली, ते खिपलं काढू राहिले. धुवा आरामशीर. तर चला आता आयुषचे पप्पा मासुई घासेपर्यंत मी चूल पेटून घेतो तिकडे. हे पहा आमची म्याव कशी बसली. म्याव म्याव. हे आमची चूल. आता या चुलीतली राखोंडी काढून घ्या लागेल सगळ्यात पहिले. पाहू शकता तुम्ही किती मोठी राख आहे, हे काढून घेतो. तर आता मस्त मंडळी पाहू शकता तुम्ही, चूल पण पेटून घेतली. अरे थांब ना, चटका लागेल हा, भेटच नाही, उलटा काही भेट नाही म्हटलं. तर चला आता पटपट पटपट काळ्या टाकून घेऊ, कारण की आयुषचे पप्पा तिकडे मासे घासू राहिले. तर थांब ना रे. तर चला मंडळी, आता मी चूल तर पेटवली, आता मसाला पण भाजून घेतो. तर मी याच्यातच कांदा टाकणार होती डायरेक्ट, पण अजून ते पेटलं नाही पद्धतशीर, म्हणून आता मी कापून तव्यावर भाजून घेतो सगळ्यात आधी. तर कांद्याचे फोत्र काढून घेतले, मागचा पुढचा भाग सर्व काढून घेतला. आता मस्त बारीक बारीक तुकडे करून घेतो. आयुष, आयुष रे जरा बा तेलाच कॅन आण बरं बा. इकडे कांदा भाजेपर्यंत मी खोबरं पण भाजून घेतो. खोबरं चुलीत भाजून घेतो. मस्त चाकूतनी टाकून दिला आणि असं अल्लादी अल्लादी भाजले जाते, चटके नाहीत लागत. पा किती मस्त परफेक्ट भाजल्या चाललं खोबरं. इकडे कांदा पण फिरवता येते. कांद्यावर थोडंसं तेल टाकलं बरं मी. कांद्यावर तेल टाकलं की पटकन कांदा भाजल्या जाते, त्यासाठी मी तेल टाकलं. आता खोबरं पण मस्त भाजून झालं. तर खोबरं पण भाजून झालं आपलं मस्त. आता लसणचे फोत्र पण काढून घेतो मी. लसण काही जास्त नाही पाहिजे, कारण की लसणाचा वास येते ना, त्याच्यासाठी.
हे पहा मासोया मस्त धुवून झाल्या, पाहू शकता तुम्ही. सर्व मासोया धुतल्याच्या नंतर दोन तीन पाण्यानं धुतल्याच्या नंतर त्यानं पोट फोडणं चालू केलं. दोन तीन मासोयाचं पोट फोडून झालंय का परी? हे पहा असं पोट फोडून घ्यायचं आहे आणि जे पोटात असं कडूपणा जे असते ना तर ते सर्व खराब काढून घ्यायचं. त्याच्यात असा फुगा गिगा असते ते सर्व काढून घ्यायचं, नाही तर मग मासोईची भाजी कशी कडू कडू लागते. तर या पद्धतीनं नदीची गावरान मासोई मच्छी आशूच्या पप्पांना धुवून काढली. इकडे माजर पण मस्त टपेलच आहे. तिकडे चूल पेटलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. लसण पण काढून झाला, कांदा पण काढून घेतो. कांदा पण मस्त भाजला गेला. आणि आता याच्यात मी लगेच जिरं घेऊन घ्यायचं आहे एक चम्मच जिरे, एक चम्मच अद्रकचा तुकडा घेतला मी, पाहू शकता तुम्ही. जास्त अद्रक नाही घ्यायची, थोडीशीच घ्यायची आहे. जेवढे आपली मासे जेवढे मासे असले आपले तेवढेच अद्रकचा तुकडा थोडासा घ्यायचा, नाही तर मग काय होते भाजी एकदम अशी अद्रक सारखी लागते. तर त्यासाठी कमीच घ्या अद्रक. आणि जर जास्त जर मासे असतील तर अद्रकचा तुकडा वाढवला तरी चालते.
राहू द्या रे, लागीन रे एकामेकाला काही. आज काही नाही आहेत माझं.
तर भाजीले संभार नव्हता तर आयुषचे पप्पा सध्याच गेले संभार आणण्यासाठी, दिसत असतील तुम्हाला. चूल पण मस्त पेटली. आमचा आयुष खेळू राहिला, सुट्टी आहे.
मम्मा सायकल हवा कधी माझी.
बरं बरं, काही पाहिजे अमा? त्या काय आणलं?
व्हिडिओ दाखव.
काय रे ते?
हे टिकली फटाक्यात आहे पा, याच्यात टाकलं तो फुटते
ओ my बाई, चुलीत टाकतं काय फुटीन ना.
फुटते चांगला.
ओ my ओ,
मम्मा त्याच्यात दाखव ना.
लेकराले कुचिनपणा करतात, टिकल्या चुलीत टाकतात.
मम्मा हे पा
आता हा काय करते, टिकल्या भा
थांब, तसं नाही बोलत असतात ते. हे बघ मी कसं बोलतो. फुटले धूळ आता.
संभार आणला आयुषच्या पप्पांना. संभार घेतला मी एवढा काढून. आता धुवून घेतो मस्त, कारण की याच्या बुडाले माती लागलेली आहे. चकचक धुवून घेतो. मला संभार पण धुवून झाला मस्त चकचक. आता हे सर्व साहित्य मी वाटून आणतो. तर चला आता चूल पण मस्त पेटली, कढई पण ठेवली मी. आता कढई गरम झाल्याच्या नंतर टाकतो याच्यात तेल. दोन माप तेल घेतलं, पाहू शकता तुम्ही. आता तेलाला मस्त गरम होऊ देतो, नाही राहू दे. तर मस्त तपलं, त्यात मी वाटलेला मसाला टाकून देऊ. पाहू शकता तुम्ही किती मस्त तेल तपलं. आता हा मसाला मस्त परतून घेऊ, लाल होईपर्यंत, कलर येईपर्यंत.
मसाला मस्त परतून झाला, कलर पण मस्त आला मसाल्याले, म्हणजे आपल्या भाजीसाठी मसाला तयार झालेला आहे. तर आता टाकू आपण याच्यात मी मसाले, मिरची पावडर, मीठ टाकू. तर आज मस्त मी बनवतो मसालेदार, एकदम झणझणीत मसालेदार मच्छी करी बनवतो. मीठ टाकलं मी अगोदर, आता टाकतो थोडस हळद, मिरची पावडर. मिरची पावडर कमी टाकायची आहे कारण ते भातच तिखट होते. आता टाकतो मस्त मसाला. गावच्या चुलीवरची हेच तर खासियत आहे, मस्त एकच नंबर लागते म्हटलं चुलीवरची मच्छी करी. मसाला पण मस्त तयार झाला भाजीसाठी. आता टाकू वाटणाचं पाणी, जे काढलं होतं ना ते पाणी टाकून घेऊ आणि एक वेळ परतून घेऊ मस्त, आणि याला उकळी येऊ देऊ. प्लेटीतलं पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं राहिलं होतं तर आणखी त्यातनी पाणी घेऊन धुवून काढलं आणि टाकून देऊ त्यातनी, म्हणजे राहिला सुईला मसाला मस्त भाजीत होऊन जाते. तर मसाल्याला मस्त तर्री आली तर आपण उकळी यासाठी झाकण ठेवून घेतो आणि लगेच चूल फुकतो, काऊन की चूल इजली त्याच्यासाठी. तर गाईस चला मग आता भाजीला उकळी आली, पाहू आपण भाजी झाली का नाही. तर तर पाहू शकता किती मस्त उकळी आली. तुम्हाला मी चमच्यातही काढून दाखवते, हे पहा मस्त तर्री आली. तर आता याच्यात नाही टाकू भाजी पुरतं पाणी, जेवढी भाजी पाहिजे की नाही तेवढं पाणी टाकून घेतो. भा मच्छीच्या भाजीला जास्त पाणी नाही पाहिजे बरं, कारण की मच्छीला पाणी सुटते, नदीचे मासे असल्याच्या ना यालेच पाणी सुटते. तर आता झाकून ठेवून देतो आणि मस्त एक उकळी येऊ देतो. तर गाईस तोपर्यंत मी सांबार कापून घेतो बारीक बारीक. तर गाईज पाहू आता भाजी आपली झाली असेल मस्त, म्हणजे उकळी मस्त आली असेल तर झाकण काढतो अगोदर. आता झाकण काढलं आणि उकळी पहा किती मस्त आली. आता काय करतो, हे जे नदीच्या मासे आहेत का नाही, आम्ही याला मासोया म्हणतो, मच्छी म्हणतो, मासे म्हणतो, तर एक एक सोडून द्यायचे अशी. तर हे पहा असे एक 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 टाकून घ्यायचे आहे. आणि आता मस्त एक वेळ याला फिरून घेऊ, जास्त नाही फिरवायचं नाही तर मग घाटा होतात ते. पाहू शकता तुम्ही किती मस्त मासे, आणि मासे शिजायला काही जास्त टाइम नाही लागत बरं. तर गाईज पाहू शकता तुम्ही जास्त काही वाफेचं काम नाही आपल्या भाजीले, फक्त एका वाफीतच होऊन जाते, कारण की नदीची मासोळी अशी असते, एकदम नरम असते, एका वाफीत शिजते. तर चला भाजी पण तयार आहे, झाकण ठेवून देऊ. तर गाईज आता मस्त भाजी तयार झाली, खाली उतरून घेतो, कारण की आयुषले लागली भूक. आयुषले भूक लागली तर त्याला वाढून पण देतो मी आता, थोडस थंड होऊ द्या लागेल ना. आणि कधी पण चुलीवरची जी भाजी असते ना तर लगेच याच्यावर तर्री येत नाही, तर्री नंतर येते चुलीवरच्या भाजीले.
झालं काय मम्मा? झालं काय
तर झाकून ठेवू, तर्री येते आपोआप.
मम्मा?
तर गाईज अशी झाली आपली तयार मस्त मच्छी करी, पाहू शकता तुम्ही. आशूले वाळून पण देऊन देतो आता मी. घे रे बाबू आयुष, आयुषला लय भूक लागली होती, जेव. तर मी पण जेवतो त्याबरोबर. कशी झाली सांगतो ना तुम्हाला मसालेदार मच्छी करी कशी झाली तर
मी सांगतो आज टेस्टी गोड गोड.
एकच नंबर झाली. तर आजची आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.